राजारामपुरी पोलिसांची धडक कारवाई. माननीय पोलीस अधीक्षक सौ कोल्हापूर गांजा सेवन करणारे व विक्री करणारे कायदेशीर कारवाई करण्याबाबत आदेश दिले होते. दिनांक अकरा सहा दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेबाराच्या सुमारास सचिन चंदन, पोलीस उपनिरीक्षक यांना गोपनीय माहिती मिळाली. एक ग्रे कलरची स्विफ्ट गाडी नंबर एम एच शून्य पाच ए एस बासष्ट चाळीस या गाडीमधून सरनोबतवाडी टोलनाका मार्गे गांजा विक्रीसाठी येणार असल्याची गोपनीय माहिती मिळताच राजारामपुरी पोलीस अधिकारी व अंमलदार मिळालेल्या माहितीनुसार राजाराम तलाव इथं सापळा रचून संशयित ग्रे कलरची स्विफ्ट कार येताच त्या गाडीमधील दोन आरोपींना ताब्यात घेऊन गाडी पूर्ण तपासली असता कारच्या डिक्कीमध्ये गांजाने भरलेली प्रवासी बॅग दिसून आली. या बॅगेमध्ये नऊ किलो एकशे शहाऐंशी ग्रॅम वजनाचा दोन लाख एकोणतीस हजार सहाशे पन्नास रुपये किमतीचा गांजा मिळून आला. त्याच्याकडून स्विफ्ट कार, मोबाईल हँडसेट असा एकूण पाच लाख सहाशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. कर्नाटक मधु गांजा विक्रीसाठी आलेले दोन आरोपी शमशद बरेज रियाज मुजावर वय पंचवीस, जियाउल रहमान रियाज मुजावर वय बावीस, दोघे राहणार बाजारगल्ली, सोलापूर, तालुका हुक्केरी, जिल्हा बेळगाव, कर्नाटक. ही कारवाई राजारामपुरीचे पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय भोजने, सचिन चंदन, समीर शेख, विशाल शिरगावकर, संदीप सावंत, अमोल पाटील, सत्यजित सावंत, नितीश बागडी, सुशांत तळप, सायबर पोलीस ठाणे यांनी हा गुन्हा उघडकीस आणला. भांडाफोड न्यूज करता विजय शिंदे, उचगाव, कोल्हापूर.